गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहे आज? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. बाकी काय चाललंय तुमचं? आणि हो, आईच्या तब्येतची अपडेट म्हणजे बरी आहे आई आता. म्हणजे आता दुखायचं पण कमी झालं आणि बाकी पण मेडिसिन्समुळे ते बरं आहे जरा, आणि जखमसुद्धा सुकते. सो छान आहे आज सगळं. हे बघा, सध्या ह्यांचा भर व्यवस्थित चालू आहे, ऊन मिळतंय तर. आणि तिकडे मिरच्या वगैरे सुद्धा व्यवस्थित लागल्यात आता. पाणी आणि ऊन आणि खत चांगलं असल्यामुळे व्यवस्थित लागलंय. आणि हे बघा, यांना तर बहर कायम असतो, म्हणून ह्यांना लावायचं होतं तिकडे. बघूया आता, आता लावून तर काय जगणार नाहीत, सो नंतर लावू. हे बघा, म्हणजे तोडलेल्या पेरूचे फुटवे सुद्धा व्यवस्थित वाढायला लागले आता. तर याला जास्तीत जास्त एवढ्याच उंचीपर्यंत ठेवणार, त्याच्यावरती वाढायला देणार नाही, कारण जास्त वरती वाढले की परत हे पेरू पण काढता येत नाही आणि त्याची हे पण वाढ पण कमी होते नंतर. हे काम तर झालेलं ऑलरेडी, आणि काल थोडंसं बाकी होतं, त्याच्यामुळे ते काम पण करून घेतलं. जास्त काय नव्हतं, जस्ट तिकडचे 2-4 चिर लावायचे होते, म्हणजे हे इथून तिथपर्यंत, तिथून तेवढं, त्याच्यामुळे ते पण आता लावून घेतलंय. फक्त आता पाणी भरून घेतो आता. आणि ही मातीची लेवल होती ती करून घेतली, तिकडची माती काढली ती त्या बाजूला टाकली इथे. आज बघू आई कसं काय झोपली आई संध्याकाळच्या वेळेत, तर मग ही इथली माती काढून हा भाग खोलगट करून इथे टाकून घे. हे बघा, ही भर करून घेतली. आता दुसरी गोष्ट काय करायचं आहे, गेट बनवायचं आहे, तर गेटसाठी तो ट्रॅक बनवणार आहे तो याच्यावर बनवावा लागणार आहे. त्याच्यामुळे आता त्याची लेवल करून घेतली पाहिजे. त्या लोकांनी जे चिरे लावलेत ना ते सगळे वर खाली लावलेत, एका लेवलमध्ये एक पण चिरा नाही आहे. एक मी कामगार म्हणजे कारागीर नसून सुद्धा मी व्यवस्थित लावू शकतो, तर ते कारागीर असून कसे लावले चिरे बघा. हा वरती, तो खाली, हा त्याच्या खाली, तो वरती, तो त्याच्या खाली, तो त्याच्या खाली. कसं करायचं काम? आता ह्याच्यावर ट्रॅक लावायचा आहे तर तो व्यवस्थित लावावा लागणार ना, काय बोलणार. म्हणून मी कामगार घ्यायचं टाळतोय आता सध्याचं कारण ते. बघू संध्याकाळी, नाही तर ह्यालाच सरळ करून घेईन, म्हणजे निदान मला गेट तरी बनवता येईल नंतर. गेटचे पाईप वगैरे ते सडलेत, तर विचार करतोय बाहेरची फ्रेम आतलं हे कट करून बाहेरची फ्रेम लोखंड याची बनवून घेईन.
आणि काहीसा नजारा हा आमच्या घराचा असा आहे सध्या. जरा आता पाणी भरून घेतो. सिमेंट लावलं की हा एक विषय असतो, पाणी मारावं लागतं. चला पाणी भरून घेतो. तुम्ही काय करताय मग, काय चाललंय सध्या?
आता ना हे कुसरुंडे भरपूर असतात. आता माझ्या अंगावर होतं, लागली मला काही कुसं, ठीक आहे, पण याचं तर छान फुलपाखरू होईल, ते अजून सुंदर असेल.
तिची भाजी आणि चपाती गरम गरम घ्या. हे बघ बाजूलाच ठेवली आहे, लागेल तशी घे. आणि केसांना हात लावू नको, सारखं ते मागे जातं मग, कळलं का? हां, बँडेज मागे जातं. एक काम आठवलंय, ते लक्षात आहे तोपर्यंत करून येतो. जेवायला वाढलं म्हणजे ती 15-20 मिनटं बसेल एका जागेवर, तोपर्यंत मी जाऊन पटकन काम करून येतो. आता हा एक प्रॉब्लेम आहे की तिला टाकून जाता येत नाही. ती बसली एका जागेवर तोपर्यंत जाऊन येतो पटकन. हल्ली झोप पूर्ण होत नाही, तर दुपारी जरा झोपलेलो आज पण आणि काल पण. तर 5:15 झाले बाहेर यायला होता. आईला झोपवलं काल. हे बघा, काल हे काम केलं दोन ठिकाणचं, तिकडची माती काढून ह्याच्यात भर टाकली. आज इकडची माती काढून ह्याच्यात भर करणार आहे. हे बघा, हे इथपर्यंत काढलं आहे. आता ही थोडीशी तिथपर्यंत काढायची आहे, पण एवढ्यात नाही. हे इकडचं संपलं चिऱ्यांचं, किंवा ती तिकडचे काढून घेणार. आता सध्या पाणी येण्यापुरती एवढी जागा ऑल ओके आहे अशी. ते तिकडून आहे. आता त्याचं काम करून घेऊया. म्हणजे ह्याची माती काढून व्यवस्थित खड्डा करायला पाहिजे चारी बाजूने व्यवस्थित, आणि ती माती याच्यात टाकून घेतो. चला let start.
चला आता कामाला सुरुवात करूया. बाकी सगळं साहित्य आणलं आहे. आता हे इकडे खोदून घेऊन याचे लेवल करून हे जे इकडची माती आहे ते मधल्या भागात टाकायचे, जेणेकरून तिथे लेवल होईल आणि हा भाग खोलगट होईल, त्यात पाणी व्यवस्थित साठू शकेल. आता बाकीचं काय नाही तर सगळ्या बेसिनचं आणि बाथरूमचं पाणी सगळ्या माडांना आणि झाडांना फिरवणार आहे. तर त्याचं प्रमाण जास्त असेल म्हणून हा भाग जरा जास्त खोलगट करून घेतो आहे, जेणेकरून पाण्याचा साठा जास्त राहील आणि पाणी वेस्टेज जाणार नाही बाहेर. याची काळजी घेऊनच हे सगळं करतोय.
आणि मधल्या भागात काही शोची किंवा फुलांची झाडं लावायचा विचार करतोय, कारण आतल्या बाजूने जागा भरपूर आहे आणि ते मधलं झाड वाढायला भरपूर दिवस जातील, तोपर्यंत ती बाजूची झाडं छान होतील, म्हणून तिथे फुलझाडं लावायचा विचार करतोय. हे बघा, तर हे एवढं भरून झालं की गेटचं लेवल करायचे ती करून घेणार. हे खोदून ना प्रॉब्लेम असा आहे की नारळाची जी हे पाळं आहेत त्याच्यातनं लगेच ती माती निघत नाही, त्याच्यामुळे ना ती तोडावी लागतात अगोदर सगळे. हे बघा, मोकळी करावी लागते माती आणि मग काढावी लागते. चला आता ती माती इकडे टाकून झाली, आता इथे लेवल करून घेऊया सगळ्याची व्यवस्थित. म्हणजे माती पसरून घेतो ही आता पहिली, आणि नंतर मग गेटसाठीची लेवल आहे ती करून घेतो. अंधार पडायला सुरुवात होणार आहे, त्याच्या अगोदर हे आवरतो, म्हणजे पटापट बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला बरं पडेल. हे बघा, हे म्हणत होतं ना, हे आत्ता बाजूने फुलझाडं लावायचा विचार करतोय, छोटी छोटी जी बारमाही फुलतात अशी झाडं, किंवा सदाफुली लावली तरी चालणारी आहे. कायम फुलं पण असतात आणि कायम हिरवीगार पण असतात आणि दिसायला पण छान दिसतात. विचार तोच चांगला आहे की इथे गुलाबी कलरची सदाफुली लावायची, कमी खर्चात छान आणि दिसायला पण छान आणि कायमस्वरूपी फुलंही मिळतात आपल्याला. हे बघा, आता हे गेट ना कुऱ्हाड घेतली छोटीशी, त्याने हे चिरे तोडून घेतो एका साईडने. भरपूर कटकटी काम आहे, कारण एकतर ते वर खाली लावले तिथे बसायला पण जागा नाही आहे नीट, आणि ते तोडायचेत. आणि आता ह्याने जर नाही तुटले तर मग ग्राइंडरने तोडणार. हे बघा, हे असं कुऱ्हाड घेऊन तोडायला लागतात सगळे. याने तर मला डबल काम करून ठेवले, वर खाली वर खाली लावून. असं वाटायला लागलं की मीच लावले असतं तर बरं झालं असतं, इतका उद्योगच झाला नसता. आणि यांच्यापेक्षा तर मी व्यवस्थित लावले. याच्या पुढे नको बाबा कामगार, आपली कामं आपणच केलेले बेस्ट. म्हणजे डबल काम तर लागत नाही, आपल्या मनासारखं काम होतं. हे बघा, एक तर चिरे कडक आहेत आणि तोडायला पण खूप त्रास आहे, अवघड आहे. चला मी हे तोडून घेतो. गेटचा जो ट्रॅक येणार आहे ना तो याच्यावर येणार आहे. त्याच्या आधी मला इथे ना असं कोबा घालावा लागेल, म्हणजे तो व्यवस्थित स्लाइड होईल, कारण हे वर खाली आहे तर तो प्रॉपर चिरावर लागणार नाही, त्याच्यामुळे मला कोबा घालणं गरजेचं आहे.
चला, काम झालेलं आहे आता जवळपास. म्हणजे उद्यासाठी लागणारे चिरे तोडून घेतलेत आणि अळी जरा खोल करून घेतली नारळाची, ती राहिलेली. आणि आज झोपलेलो, सो बाहेर यायला थोडा उशीर झाला. तर आता अंधार पडला आहे, तर काम नाही करणार आता. आता बाकीचं काम उद्या जरा लवकर बाहेर येईन, 4 1 4 4:30 वाजता, 4 वाजता तरी आलं पाहिजे. म्हणजे ते काय ते आपलं बोरिंगचं हे करून टाकणार उद्या. वाळू चाळून घेतली पाहिजे. सिमेंट आहे तेवढं पुरणारं बोरिंगचं हे करण्यापुरतं, सो तेवढंच करून घेणार. कारण इकडचं करायचं झालं तर निदान 2 गोणी 2.5 गोणी तरी सिमेंट पाहिजे. तर ते नंतर करेन ज्यावेळी आता हे उद्या परवा, उद्या सकाळी किंवा परवा सकाळी सामान घेऊन येईन गेट बनवण्यासाठी, तर त्यावेळी त्यातून सिमेंट वगैरे ते मागून घेईन. आणि आता गेटची लेवल मारून घेतली तिकडे, जे चिरे कामगारांनी वर खाली लावलेले होते, सो ते एक लेवलमध्ये करून घेतले. आता गेटचा ट्रॅक आणि तिकडचा छोटा गेट 2 बनवून घेईन आणि मग ओके. आणि त्यानंतर हे चिरे लावून घेईन जे इकडच्या भागाचे केलेले आहेत. चला, आणि मग अनेक प्लॅन आहे तो मागे झोपाळ्याचा चाललेला विचार. ते सामान आहे शिल्लक तिथे, सो त्याला आता आधी 1 2 4 दिवसांनी त्याला आधी हे करून घेईन, घासून घेईन आणि मग त्याचं हे करेन, म्हणजे कटिंग करून व्यवस्थित. कोणतरी एक पाहिजे हेल्पर, त्याच्यामुळे थांबलं आहे. कोणतं एक हेल्पिंगला आलं की तो झोपाळा पण बनवून घेईन. चला, आता आवरून घेतो, फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो, जेवण पण करायचं आहे. चलो, बाय बाय.